दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सर्वत्र होळी अगदी उत्साहात साजरी करण्यात आली. आदिवासी पारंपरिक पद्धतीने होळीच्या अगोदरच पांढरी माता या देवदेवताची पूजा केली जाते. नवापूरमध्ये देखील होळी अगदी उत्साहात साजरी करण्यात आली. नवापूर तालुक्यातील चितवी येथे आदिवासी पारंपरिक पद्धतीने पांढरी माता या देवदेवताची होळीच्या अगोदर पूजा केली जाते.
आदिवासी रूढी परंपरा बाहा बोही जातुलहाल बाठाल जो होळी है ने बाठाल शुभेच्छा दाहो, गेम देवा बाठाल शुभेच्छा दाहो. का आज विचार कोई सारखी गोठ है का नवापूर तालुका जे चितवी गाव आणि या चितवी गावा में एक पाडो है का ओडसा पाडो, आणि ओडसा पाडा गावा में दरवर्षी है ने गिम देवा पूजन को होते हैं, गिम देवा जो खोंडियो रोपते हैं, तर त्या खोंड्याले आग लावते हैं आणि आगी के सिलगाडते हैं. पण तो खोंडियो है ने आजू भी है ने जीवतो है, तो खोंडियो है ने लाकडो खांडलो है आणि ती जीवी गोयलो है. ते ई खूप म्हणजे जागृती है ने ओ विषय है. तर ई जो आपे पांढरी पूजन को होते हैं, पांढरी पूजन कोई गिम देवा शुरुआत है. तर गिम देवा लोले आखते हैं, देवा गीत आखते हैं आणि खेळ रोवते हैं, चुकर भूली आई नहीं भूलो एह के खेळाम हिकाड़ते हैं का वो खेळ आपे विहरे ने जोजे.
त्याचबरोबर खंड्या या देवाची पूजा होळीच्या अगोदर करतात. तसेच होळीच्या दिवशी खंड्या देवाला होळीच्या अगोदर पूजा करून आग पेटवतात. त्यानंतर होळीची पूजा विधी करून होळी पेटवतात. गेल्या अनेक वर्षापासून खंड्या देवाला आग पेटवून देण्याची प्रथा येथे पाळली जाते. यावेळी पुजारी बाबाजी गावित, पुजारी रामा गावित, बाळू गावित, police पाटील गुलाबराव गावित, दामू गावित, तानाजी गावित आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश खैरनार, दक्ष न्यूज, नवापूर.